आज 11 एप्रिल गुरुवार, आपण कलशाध्याय पाहतो आहोत. राजस त्यागाची लक्षणं भगवंत सांगतायत आणि ज्ञानदेव आपल्याला परोपरीनं समजावून देत आहेत, तर ती चाललेली आहेत. फक्त कुणाला जर सांगता आलं तर कालचा नक्की आकडा किती झाला आहे तेवढा ठीक आहे, 87पर्यंत तरी झालेला आहे. कुणाला जर वेगळं वाटत असेल तर सांगा मात्र. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार साष्टांग श्री ज्ञानेश्वरासी. आत्मानात्मविवेक चिंतन परा, याध्यात्मविद्याप्रदं शृंगारादिरसेषु मग्नरसिकान् वाग्वैभवं कारकं. दृष्टिर्यस्य यथा तथैव सुखदं भावार्थकन्निर्मितं वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसंत ज्ञानेश्वरं, श्रीसंत ज्ञानेश्वरं. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जयतु श्रीकृष्ण, जयतु ज्ञानेश्वर. सर्व श्रोत्यांना आणि ज्ञानेश्वरी भक्तांना सादर वंदन. नव्यानं काही उपस्थित झाले असतील त्या सर्वांचं मनापासून स्वागत करूया. काल काही जणांनी प्रवेश घेतलेला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी आपल्याकडे येत आहेत आणि आनंद मला या गोष्टीचा वाटतोय की आत्ता त्या शलाकाताई सांगू किंवा कोणीही सांगू, कुठलीही गोष्ट मनापासून आपणहून करणं हा एक आपला जर दृष्टिकोन ठेवला ना तर मग त्याच्यात चिडचिड किंवा त्रास होत नाही. दुसऱ्यांनी सांगितलेलं काम कधीच कोणाला करायला आवडत नाही, पण स्वतःहून केलं, आवडीनं केलं तर त्यात आनंद असतो. आणि आपला सगळा हा समूह मनापासून यामध्ये रमलेला आहे. कुणी असं नाही बाई आम्हाला ते बघायला मिळत नाही याच्यामुळं आमचं, असं कोणीच म्हणत नाही. उलट म्हणतात की हा क्लास सोडून आम्हाला दुसरीकडे जायचं नाही आहे. याचाच आनंद आहे. आणि आपण रोज नवीन नवीन काहीतरी शिकतो आहोत. आपण आज गौरीची तीज आहे म्हटलं होतं, सकाळी पण सांगितलं होतं. जे नव्यानं आले असतील त्यांना त्याबद्दल शुभेच्छा. खरं म्हणजे मी कैरीची डाळ केलेली आहे, पन्ह केलेलं आहे. सगळ्यांना इथून मनोमनच आता त्या गोष्टी देते, कारण प्रत्यक्षात देऊ शकणार नाही. तयार करून ठेवलं आहे सर्वांसाठी. काही जणांना काय काल ज्या महिला भेटल्या त्यांना सकाळी सकाळी गजरे बिजरे सगळं मिळालं, तर ते सगळं त्या गौरीनं करून घेतलं आमच्याकडून. आता एक पुढचं जे हे आहे स्तोत्र आहे रामाचं, फार छान आहे. तुम्ही मागेही ऐकलेलंच आहे, पण मला आपली ही स्तोत्र म्हणण्यामध्ये किंवा गाण्यामध्ये आनंद मिळतो. सगळं मंगल शासनम किंवा मंगला शासनम असे स्तोत्र आहे. श्रीराम मंगला शासनम म्हणजे श्रीरामाचा किंवा श्रीराम या देवतेचा जय जयकार असो म्हटलेला आहे. अनेक स्तोत्रात त्याचा जय जयकार केलेला आहे आणि श्रीरामाचं मंगल असो. आता रामाचं मंगल म्हणजे आपलं पण मंगलच आहे की नाही? पण हा उपदेश वरमुनी म्हणून आहेत, त्यांनी त्यात केलेला आहे. आणि रामाच्या सगळ्या वीरकृत्यांचं, प्रशंसनीय गुणांचं असं मंगल असो, मंगल असो. आपण बघा वाढदिवसा दिवशी असे मंगलम मंगलम म्हणतो की नाही, सुदिनम सुदिनम जन्मदिनम, तसं या मांगल्याचे विचार आपल्या जीवनात यावेत, प्रतिध्वनित व्हावेत. आणि या स्तोत्रावरून आपल्याला लक्षात येतं की जसं त्याचं मंगल चिंतोय तसं त्याचं म्हणजेच आपलं पण हे चिंतन आहे. कारण आपल्या अंतःकरणात तो श्रीराम परमात्मा रूपानं आहे, सकाळीच पाहिलेला आहे. जीवात्मा म्हणजे क्षर, अक्षर आणि पुरुषोत्तम, उत्तम पुरुष, ह्या तिन्ही गोष्टी जरी एक असल्या तरी त्याच्यामधला जो श्रेष्ठ पुरुष आहे त्याचं सतत आपल्याला भान पाहिजे. मंगलम कौशलेंद्राय महनीय गुणाब्धये चक्रवर्ती तनुजाय सार्वभौमाय मंगलम. वेद वेदांत वेद्याय मेघश्यामलमूर्तये पुंसां मोहनरूपाय पुण्यश्लोकाय मंगलम. विश्वामित्रांतरंगाय मिथिलानगरीपतेः भाग्यानां परिपाकाय भव्यरूपाय मंगलम. पितृभक्ताय सततं भ्रातृभिः सह सीतया नंदिताखिललोकाय रामचंद्राय मंगलम. एवढंच म्हणूया. मंगलम.
आज सकाळी कुठेतरी मला एक ज्ञानदेवांचे छान खरं स्तवन मिळालं होतं. बघू आता अजून उरलेले जे 4-5 महिने आहेत त्याच्यात वेगवेगळ्या व्यक्तींनी, वेगवेगळ्या संतांनी ज्ञानदेवांचं खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे, कौतुक सांगितलेलं आहे, गुणवर्णन आहे आणि ते पण आपण थोडं शिकलं पाहिजे आहे, समजून घेतलं पाहिजे आहे. राजस त्यागावरच्या ओव्या 87-88 पर्यंत झालेल्या होत्या. जर काही कुणाला लक्षात येत असेल नक्की किती आकडा झालाय तर तो बघा. 190 परत घेते मी. म्हणे वस्तू देहा सारिखी, बहुती भाग्यविशेखी, माझा चुका कर्मादिकी पापिया जैसा. काय म्हणतात ज्ञानदेव की तो जो मनुष्य आहे राजस मनुष्य, तो स्वतःशीच म्हणू लागतो की केवळ दैव अनुकूल म्हणून या मानवी देहासारखी अपूर्व वस्तू केवळ भाग्ययोगानं लाभलेली आहे. आणि तर मग एखाद्या पापी माणसानं दुसऱ्याला छळावं त्याप्रमाणे मी या शरीराला कर्म करण्यासाठी कशाला छळू, म्हणजे आपल्याच देहाला कष्टात कशाला ठेवू. आणि त्याच्या विरुद्ध आज सकाळी चर्चा आमची चाललेली होती किंवा मग अशी एक आमच्या ताई आलेल्या होत्या, त्या म्हणत होत्या की काही लोकांना होत नाही तरीसुद्धा कष्ट करण्याची हौस असते. असे दोन्ही प्रकार दिसतात. त्याच्या आधीच्या ओवीमध्ये असं म्हटलेलं होतं, तो भाग आपण घेतला होता काल. तैसे पुढत पुढती कर्म आरंभीच अतिविषम, म्हणून तो ते श्रम करिता मानी. म्हणून पुन्हा भगवंत सांगतायत की अरे पार्था, मी तुला पुन्हा पुन्हा सांगतो की कुठलंही कर्म हे सुरुवातीला बिकट असतं, ते आपण पाहिलेलं आहे काल, आणि अतिशय कष्टकारक असतं. म्हणून कर्म करणारा जो आहे तो ते कर्म करत असताना होणाऱ्या क्लेशकारक कर्मांना कंटाळतो. आणि म्हणून लोक म्हणतात नको बाबा, काही नको आम्हाला, ते फळही नको आणि कर्मही नको, अशी त्यांची एक भावना असते. एरवी विहितत्वे मांडी, परी घालिता असुरवाडी, येत पोळला ऐसा सांडी आदरलेही. आणि 89मध्ये म्हटलेले होते की एरवी हा राजसवृत्तीचा माणूस शास्त्रात सांगितलेला आहे म्हणून हे आपलं विहित कर्म आहे असं मानून कधी कधी करायलाही लागतो, पण त्याचे श्रम वाटायला लागले ना, जसं विस्तवाच्या जवळ हात गेला की त्याचा चटका बसतो आणि मग तो चटका बसला की लगेच आपण तो टाकून देतो, तसा हा मनुष्य कर्म टाकून देतो. म्हणून कर्म कधीच टाकायचं नाही हे आपल्याला बजावून सांग.